पिंपळगाव बसवंतमध्ये RSS शताब्दी संचलन, शेकडो स्वयंसेवकांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. विजयादशमी निमित्त पिंपळगाव बसवंत शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्षानिमित्त भव्य संचलन झाले. संचलनाची सुरुवात पिंपळगाव हायस्कूल जवळून झाली आणि बस स्टँड, स्टेट बँक, निफाड फाटा, म्हसोबा चौक, शास्त्री चौक, जुना आग्रा रोड, चिंचखेड रोड, शिवाजीनगर मार्गे पिंपळगाव हायस्कूल येथे सांगता झाली. यावेळी शेकडो स्वयंसेवक सहभागी झाले होते. तर निफाड तालुक्याचे आमदार दिलीपराव बनकर, युवा नेते गणेश बनकर, माजी केंद्रीय मंत्री भारती पवार तसेच पिंपळगाव बसवंत येथील महिला आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभागी स्वयंसेवकांवर फुलांचा वर्षाव करून त्यांचा उत्साह वाढवला. सदर संचलनाने राष्ट्रसेवा, संस्कार आणि एकजूट यांचा संदेश दिला आणि शताब्दी वर्षाचे स्मरणीय आयोजन ठरले.
नक्कीच आमच्यासाठी अतिशय आनंदाचा, अभिमानाचा, गौरवाचा हा क्षण आहे. भारत मातेच्या सेवेसाठी अखंडपणे चाललेलं हे संघटन कार्य, जे निरंतर कार्य चालू आहे आणि संघ नेहमी समाजकार्यासाठी आणि भविष्यात जे काही येणाऱ्या अडचणी, चॅलेंजेस आहेत त्याच्यावर तत्परतेने काम करण्यासाठी संघ निरंतर काम करत आहे. आणि आज जेव्हा 100 वर्ष होत आहेत, मला असं वाटतं की आमच्यातली प्रत्येक मातृशक्ती, इथे उपस्थित असलेली सगळी मातृशक्ती आज आम्ही स्वागतासाठी, त्यांच्या औक्षणासाठी इथे उभा आहोत. आणि भारत मातेच्या सेवेसाठी आपला सर्वस्व, आपला परिवार काहींनी त्याग करून सेवेसाठी पूर्ण वेळ दिलेला आहे. मला असं वाटतं या कार्याला आम्ही, या शौर्याला आम्ही नक्कीच आज शतशः शतकोटी नमन करतो. आणि ज्यांनी आपलं आयुष्य पूर्ण भारत मातेच्या सेवेसाठी दिलंय, संघ कार्याला वाहून घेतलंय, प्रत्येक क्षेत्रात आज संघ कार्य दिसतंय. आणि मला असं वाटतं लहान बालकं असतील, महिला असतील, मुलं असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, या सगळ्यांनी मिळून आमचा हा संघ परिवार आज अखंडपणे अखंड भारतासाठी काम करतोय आणि भारत मातेच्या सेवेसाठी निरंतर काम करत राहील. मी परत एकदा संघ शताब्दी निमित्त आमच्या या सगळ्या शक्तींना खूप खूप कोटी नमन करते आणि संघाचं हे बळ असंच वाढत राहो. आई जगदंबेप्रती मी प्रार्थना करते की ही शक्ती अशीच भारत मातेच्या सेवेसाठी सदैव कार्य करत राहो.